विशेष करून खंडपीठाच्या या 40 वर्षाच्या आंदोलनामध्ये प्रिंट मीडिया असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, आपल्या सर्वांचं खूप मोठं सहकार्य असल्यामुळे या गोष्टीला सतत म्हणजे आपण काय म्हणते धगधगतं ठेवलेला तो प्रश्न होता, तो या निमित्तानं निकाली निघालेला आहे. त्याबद्दल मी सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे विशेष आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी इंद्रजित गडकरी आणि आजच्या Tarun Bharat round table कॉन्फरन्समध्ये कोल्हापूरला जे सर्किट बेंच झालं त्या संदर्भात चर्चा झाली. तर नेमकं सर्किट बेंच कोल्हापूरला होण्याचे काय फायदे आहेत ते म्हणजे ते सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट योगेश मांडरे सर. तर आपण त्यांना विचारूया नेमकं कोल्हापूरला याचे काय फायदे होतील, सर्किट बेंच झाल्यामुळं नेमका म्हणजे येण्या जाण्याचा, मुंबईला जाण्या येण्याचा खर्च कशा पद्धतीने वाचणार आहे किंवा त्याचे काय फायदे होतील भविष्यामध्ये, तर त्यांना आपण विचारूया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश मांडरे. सर्वप्रथम मी कोल्हापूर जिल्हासह 6 जिल्ह्यातील म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर या सर्व जिल्ह्यातील सर्व वकिलांचं, सर्व जनतेचं मनपूर्वक अभिनंदन करतो की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्या पुढाकाराने आपल्या इथं कोल्हापुरामध्ये सर्किट बेंच स्थापन झालेलं आहे. त्याचं कामकाज येत्या सोमवारी 18 ऑगस्टपासून सुरू होईल. सर्किट बेंच कोल्हापुरात झाल्यामुळं सर्वप्रथम जी सगळ्यात मोठी आणि फायद्याची गोष्ट अशी झालेली आहे की 6 जिल्ह्यातील जे सर्वसामान्य नागरिक आणि जे लिटिगंट्स आहेत, पक्षकार आहेत, यांना मुंबईला जाऊन त्यांचा जो अपील्स असतील किंवा त्यांचे जे खटले असतील ते चालवण्यासाठी त्यांना जो जाण्या येण्याचा जो खर्च आहे किंवा तिथला एका दिवस राहायचा जर म्हटलं तर तिथं राहण्याचा खर्च, त्याचप्रमाणे तिथल्या असलेल्या मुंबईतील वकिलांचा फीचा खर्च, ह्या सर्व खर्चामध्ये फार मोठी कपात होऊन त्यांना स्वस्त, सुलभ आणि जलद गतीने न्याय मिळणार आहे. एखाद्या अपील किंवा खटला आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये जर दाखल केला तर तो बोर्डावर येण्यासाठी किंवा त्याचं ॲक्च्युअल हिअरिंग चालवण्यासाठी 10-10, 15-15 वर्ष लागायची. परंतु आता इथे कोल्हापुरात सर्किट बेंच स्थापन झाल्यामुळे आपले जे सर्वसामान्य नागरिकांचे खटले आहेत किंवा अपील्स आहेत ते लवकरात लवकर निकाली निघतील आणि सर्वसामान्य पक्षकारांना त्याचा फार मोठा आणि चांगला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट अशी की सर्किट बेंचच्या स्थापनेमुळे कोल्हापूर शहर म्हणा किंवा जिल्ह्याचा म्हणा सर्वांगीण विकास होणार आहे. कारण ह्याच्या अनुषंगाने जे काही मोठे मोठे कार्यालय असेल, मग ते महसूल आयुक्तालय असेल, पोलीस आयुक्तालय असेल किंवा DRDचं कोर्ट असेल, MRTचं तर आहेच आपल्या इथं, पण माननीय उच्च न्यायालयाच्या अनुषंगाने ज्या काही आवश्यक गोष्टींची किंवा कार्यालयांची इथं आवश्यकता आहे त्या सर्व गोष्टी इथं आल्यामुळे इथल्या लोकांचा येण्याचा ओघ वाढणार आहे, हॉटेल व्यवसाय वाढणार आहे. अगदी म्हणजे मगाशी एका साहेबांनी म्हटल्याप्रमाणे रिक्षावाल्यांच्या व्यवसायापासून ते अगदी हॉटेलिंग आणि इतर मोठ्या मोठ्या कार्यालयातील अधिकाऱ्यांच्यापर्यंत सर्वांची वर्दळ वाढणार आहे. त्यामुळं ह्या सर्वांच्या गोष्टीचा फायदा मुख्य करून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की नवोदित जे वकील आहेत, की आता जे नुकतेच 1-2 वर्ष झालेले आहेत किंवा 4-5 वर्ष झालेले आहेत, अशा सर्व नवोदित वकिलांना एक फार मोठं व्यासपीठ आणि करिअर करण्याची, हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करण्याची आणि करिअर करण्याची फार मोठी संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे. हीच फार मोठी गोष्ट आहे. आणि विशेष करून मी याबद्दल सर्व कोल्हापूरवासियांचा आभार मानतो. आणि
म्हणजे कोल्हापूरला सर्किट बेंच झाल्यामुळे जी वकिली क्षेत्रामध्ये भविष्यात जी पिढी येत आहे त्यांना याचे भरपूर फायदे होतील. म्हणजे कोल्हापूरच्या तरुणांसाठी म्हणायचं झालं तर ही एक फायद्याची गोष्ट आहे सर्किट बेंच कोल्हापूरला होणं. आणि एकंदरीतच कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी या सर्किट बेंचचं खूप महत्त्व आहे. कॅमेरामन दिव्या कांबळेसोबत मी इंद्रजित गडकरी, Tarun Bharat Kolhapur.